नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आजचा विषय असा आहे की नवीन गाय खरेदी करताना कोणती काळजी घेतली पाहिजे. आणि मी आधी सांगते, मी काही यामध्ये तज्ज्ञ व्यक्ती नाही आहे. आमच्या घरी गाय आहेत, मी त्या गायांना पाहून पाहून मी जे एक्सपिरियन्स, जे काही अनुभव घेतला तोच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नवीन गाय खरेदी करताना शक्यतो गाईचे चारी सडं हे सेम आकाराचे असले पाहिजे, म्हणजे गाईचे सड हे खालीवर नसले पाहिजे. आणि गाईची दुधाची जी शीर असते सडात जाणारी, ती गाईची शीर ही जाड असली पाहिजे. शक्यतो गाय काळी बांडी असावी, गाईची शिंगे ही पोळलेली असावीत. आणि तुम्हाला जर समोरच्या पार्टीने सांगितलं की गाय ही गाभण आहे, तर तुम्ही जनावरांच्या गव्हर्मेंट डॉक्टरांकडून गाय नक्की किती महिन्याची गाभण आहे हे तुम्ही तपासून घ्यावे, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही गायीचा व्यवहार करताना. आणि गाय जर नुकतीच वेलेली असेल तर तुम्ही गाईच्या सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेच्या धारा काढून, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल नक्की गाय ही किती लिटर दूध देणारी आहे, आणि त्यानंतरच तुम्ही गाईचा व्यवहार करावा. आणि शक्यतो व्यापाऱ्याकडून गाय खरेदी न करता आपल्या शेतकऱ्याकडून गाय खरेदी करावी. आणि शक्यतो गाय ही पहिल्या वेताची खरेदी न करता आपण जर दुसऱ्या वेताची जर खरेदी केली तर आपल्याला कळतं की गायीच्या खोडी काय, गायीच्या सवयी काय. आणि गाय ही पहिल्या वेतापेक्षा दुसऱ्या वेताला दूध हे जास्त देते. आणि गाईला दूध काढताना भाल्याची सवय ही नसली पाहिजे. गायनी विदाऊट भाल्याचंसुद्धा आपल्याला दूध काढू दिलं पाहिजे. आणि शक्यतो गाय ही ताजीतवानी असली पाहिजे, तब्येतीने स्ट्रॉंग असले पाहिजे, गाईचा बांधा मरकी वगैरे नसली पाहिजे. आणि गाय खरेदी करताना गाय आपल्याला ॲक्टिव्ह असली पाहिजे, गाय आजारी वगैरे नसली पाहिजे. तर अजून पण भरपूर काही गोष्टी असतील की नवीन गाय खरेदी करताना काय काय काळजी घेतली पाहिजे. मला ज्या गोष्टींचा एक्सपिरियन्स आहे मी ते तुमच्याशी शेअर केल्या. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.